हा, सर्वांना नमस्कार. मागच्या व्हिडिओमध्ये आपण नवोदयचे सर्व घटक गणिताचे अभ्यासलेले आहेत. पूर्ण स्वाध्यायाचे सगळेच्या सगळे प्रश्न मी तुम्हाला समजावून सांगितलेले आहे, सोडवून दिलेले आहे. तर पहा, तुम्हाला जर माझी शिकवण्याची पद्धत किंवा जर माझे गणित समजत असतील तर कृपया जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांपर्यंत शेअर करा. आणि जर तुम्हाला माझी शिकवण्याची पद्धत जर आवडत असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक. गणित समजावून सांगितलेलं आहे, प्रत्येक गणित अगदी सोप्या पद्धतीनं मांडणी केलेली आहे. तर प्रत्येक गणित नवोदयचं सुद्धा इथे स्पर्धा परीक्षेसाठी ते उपयोगी पडणार आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण काय करणार आहोत, शेकडेवारी म्हणजे शतमान कशाला म्हणतात ते पाहणार आहोत. शेकडेवारी म्हणजेच पर्सेंटेज. तर पहा, शेकडा म्हणजे काय, तर शेकडा म्हणजे 100 आणि शेकड्यांच्या भाषेला आपण शेकडेवारी असं म्हणतो. तर शेकडेवारी म्हणजे एक अशा प्रकारचा अपूर्णांक असतो की त्याचा छेद नेहमी 100 असतो. तर पहा, शेकडा आणि शेकडेवारी किंवा आपण दुसरं नाव म्हणलं तर टक्केवारी हे सुद्धा त्याला आपण नाव वापरतो किंवा त्याला आपण शेकडेवारीला टक्केवारी सुद्धा म्हणतो. हे जे शब्द आहेत ते आपण दैनंदिन व्यवहारामध्ये नेहमी वापरतो. नफा तोटा किंवा एखाद्या ह्याच्यामध्ये घट झाली, वाढ झाली किंवा एक तुलना करायची झाली तर किंवा एखाद्या परीक्षेचे गुण आपल्याला माहिती करायचे झाले तर आपण शेकडेवारी किंवा टक्केवारी याचा अभ्यास किंवा आपण त्याचा वापर करत असतो. तर शेकडेवारी आणि टक्केवारी याच्यावरचे उदाहरणं कशा प्रकारचे येऊ शकतात, तर पहा, शेकडेवारी टक्केवारी याचं पहा, तर अपूर्णांकाचं आपण शेकडेवारीत रूपांतर कसं करायचं. चला, शेकडेवारीवरचे कुठल्या प्रकारचे उदाहरण परीक्षेमध्ये येऊ शकतात, तर आपण प्रत्येक टाईप वाईजचे उदाहरण आपण पाहणार आहोत. तर पहिल्या टाईपचं पहा की अपूर्णांकात रूपांतर करणे. तर अपूर्णांकात रूपांतर करायचं, शतमानात दिलेले 40% याचं आपल्याला अपूर्णांकात रूपांतर करायचंय. म्हणजे त्याचं अपूर्णांकात रूपांतर करत असताना त्याला 100ने काय करायचं, भागायचं, म्हणजे ते अपूर्णांकात रूपांतर होईल. पहा, हा शून्य कटला, हा शून्य कटला, 4/10. परत ह्याला संक्षिप्त रूप देता येतं, बे बे दुने 4, बे पंचे 10, म्हणजे पहा 40%चं अपूर्णांकात रूपांतर झालं 2/5. अशा प्रकारचं जर उदाहरण आलं 40%चे अपूर्णांकात रूपांतर करा तर त्यावेळेस त्याला 100ने भागायचं. त्याला नंतर शतमानात रूपांतर करायचं. जर एखादा अपूर्णांक दिलेला आहे, समजा उदाहरणार्थ 3/5 चे शतमानात रूपांतर करा. शतमानात रूपांतर करा आल्यानंतर आपल्याला काय करायचं, शतमानात रूपांतर करत असताना त्याला गुणिले 100 करायचं. 3/5 गुणिले 100. बघा, 5 1 5, 5 2 10, 0 जशास तसं, 20 त्रिक 60. पहा, शतमानात रूपांतर करताना म्हणजे पुढं शतमानात उत्तर आल्यानंतर शेकड्याचं चिन्ह द्यायचं. चला, शेकडेवारीवर तिसऱ्या टाईपचं उदाहरण कसे येतात बघू आपण. तर पहा, खालील संख्येचे दशांश अपूर्णांकात रूपांतर करा. 36%, 36%चं दशांश अपूर्णांकात रूपांतर करायचे म्हणजे काय करायचं पहा, तर आपल्याला माहिती आहे दशांश अपूर्णांकात रूपांतर करत असताना त्याचा छेद 10 किंवा 10च्या पटीत यायला पाहिजे. आणि पहा, आता आपल्याला माहिती आहे शतमानाचं अपूर्णांकात रूपांतर करू आपण 36 छेद 100, कारण भागिले 100 करावं लागतं अपूर्णांकात रूपांतर करत असताना. चला ह्याचा आता खाली 100 आहे म्हणजे 2 स्थळ दशांश आला पाहिजे, म्हणजे 0 दशांश चिन्ह 3 6 याचं हे दशांश रूपांतर झालं. चला पुढच्या चौथ्या टाईपचं कसे उदाहरण असतात पहा. 50 चे 50% बरोबर किती. आता 50 चे म्हणले की गुणिले 50%, आता टक्के म्हणले की अपूर्णांकात कसे मांडतो आपण त्याला छेद 100 आला पाहिजे, तो त्यात 100 ने भागायचं असतं म्हणून छेद 100 आला पाहिजे. हा शून्य काटला, हा शून्य काटला, हा शून्य, हा शून्य काटला, 5 5 25, म्हणजे 50 चे 50% ही संख्या झाली 25. शेकडेवारीवर वेगवेगळ्या नमुन्याचे वेगवेगळ्या प्रकारचे गणित येत असतात परीक्षेमध्ये. तर पहा आतापर्यंत आपण 4 प्रकारचे गणित सोप्या सोप्या पद्धतीचे आपण पहिल्यांदा पाहिलेले आहेत. आपण कठीण कठीण गणिताकडे चाललो आहोत. वेगवेगळ्या प्रकारचे असे 25-30 टाईपचे मी उदाहरणं तुम्हाला शेकडेवारी समजावून सांगणार आहे. तर पहा, तर तुम्हाला जर माझी व्हिडिओ आवडत असेल किंवा शिकवण्याची पद्धत आवडत असेल तर कृपया आपल्या इतर मित्रमैत्रिणींना शेअर करा, दुसऱ्या नातेवाईकांपर्यंत आपले व्हिडिओ पोहोचू द्या, जेणेकरून जास्त जे गरजू विद्यार्थी आहेत त्यांना त्याचा फायदा होईल. आणि जर कुणी सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला चला टाईप 5 प्रकारचं उदाहरण कशा प्रकारचं येऊ शकतं? 50% चे 50% बरोबर किती, असे उदाहरणं सुद्धा आपल्याला स्कॉलरशिप, MTS किंवा नवोदय अशा प्रकारच्या ह्याच्यामध्ये स्पर्धा परीक्षेमध्ये येत असतात. 50% म्हणजेच 50 छेद 100, किंवा आपण त्याला काय म्हणतो 50, आणि त्याला जर अपूर्णांकात रूपांतर करायचं झालं तर आपण काय करतो, त्याचा छेद 100 करतो, म्हणजे त्याला 100 ने भागतो. चे म्हणलं की गुणिले 50% म्हणजे परत पुन्हा 50 छेद 100, हा शून्य कटला, हा शून्य कटला, हा शून्य कटला, हा शून्य, आता वर राहिले 5 5 25 आणि खाली आले 100. अशा टाईपचे गणित काही येतात पहा. आता दुसऱ्या प्रकारचं कुठे गणित येऊ शकतात पहा. यक्स 64 चे यक्स टक्के बरोबर 8, तर यक्स बरोबर किती. आता 64 चे म्हणजे गुणिले यक्स टक्के, आपल्याला माहित नाही यक्स टक्के, आणि त्याला अपूर्णांकात रूपांतर करत असताना भागिले 100 बरोबर 8. आता हे कसं सोडवायचं पहा. 100 इथं भागिले पुढे नेऊन गुणिले करू, राहिले 64 गुणिले एक्स जशाच तसे बरोबर 8 गुणिले 100. आता एक्स ला इकडे 64 गुणिले पुढे नेऊ आपण, बरोबरच्या पुढे नेल्यानंतर भागिले 64 करू. आता त्याला काटाकटी करू बघा, 8 1 8, 8 8 64. आता बघा 8 1 8 याचं संक्षिप्त रूप देऊ आपण, उरले 2, 8 दुने 16, उरले 4, 8 पंचे 40, म्हणजे 12.
5. आणखी एक उदाहरण आपण पाहू. तर 40 चे 50% बरोबर किती? 40% म्हणलं की 40 छेद 100, कारण टक्क्याचा अपूर्णांकात रूपांतर करत असताना आपण त्याला 100 नी भागतो. चे म्हणले गुणिले, आता 50% म्हणलं की परत पुन्हा 50 छेद 100, कारण टक्क्याचा अपूर्णांकात रूपांतर करताना त्याला 100 ने भागतो. हा शून्य कटला, हा शून्य, हा शून्य कटला, हा शून्य, वर राहिले 4 पंचे 20 छेद 100, म्हणजेच आपण त्याला काय म्हणतो 20% किंवा 20 छेद 100. दशांश अपूर्णांकात जर पर्याय विचारला असला तर दशांश अपूर्णांकात मांडू शकतो आपण की 0.20 किंवा अपूर्णांकात विचारला असेल तर 20 छेद 100चं पुन्हा आपण संक्षिप्त रूप करू शकतो. हा शून्य कटला, हा शून्य कटला, बेग बेग पंचदा 1 छेद 5 असं सुद्धा त्याचं उत्तर अपूर्णांकात जर विचारलं असेल तर असं सुद्धा येऊ शकतं. चला टाईप 6 मधलं आणखीन एक उदाहरण पाहू आपण. 36 चे म्हणले की गुणिले यक्स टक्के, यक्स टक्के, यक्स टक्के म्हणजे यक्स भागिले 100, कारण टक्क्याचा अपूर्णांकात रूपांतर करताना भागिले 100 बरोबर 144. तर आपल्याला विचारलं यक्स ची किंमत किती, तर पहा ते 100 गुणिले ना बरोबर अलीकडे, तर नंतर बरोबरच्या पुढे नेऊन आपण 100 भागिले तर पुढे नेऊन गुणिले करू आपण. 36 गुणिले यक्स बरोबर 144 जशास तसे इकडचे भागिले आपण पुढे नेऊन काय केले गुणिले 100 केले. चला आता पहा इथं यक्स अलीकडं एक्स ला गुणिले 36 आहे, आपण पुढे नेऊन 36 भागिले करू. आता आपण त्याला काटाकाटी करून घेऊ पहा. आता वरच्याची बेरीज किती आली पहा, 9 येते, ह्याची पण 9 येते, याला 9 ने भाग जात आहे, 9 चौक 36, 9 1 9 उरले 5, 9 6 54, 4 1 4, 4 चौक 16, म्हणजे 4 गुणिले 100 बरोबर 400, 4 गुणिले 100 बरोबर 400. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेकडेवारीचे काही टाईपचे गणित घेतलेले आहेत. उद्याच्या आणखीन उदाहरणामध्ये व्हिडिओमध्ये आपण काय करणार आहोत तर याच्यापेक्षा कठीण कठीण शेकडेवारीचे प्रश्न पाहणार आहे. तर शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिला त्याबद्दल धन्यवाद. जर कोणी सबस्क्राईब करायचं असेल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला. नमस्कार.